नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. पुन्हा एकदा पावसाचा जोर आपल्याला सक्रिय पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात मुसळधार देखील पावसाचं वातावरण आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतं. जसं अशा सप्टेंबरच्या शेवटचा आठवडा जसा आपल्याला पावसाचा पाहायला मिळालेला आहे, त्याच तुलनेत काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. व मागच्या वेळेस आपण सांगितलेलं होतं की पावसाची तीव्रता खूप राहणार आहे. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात परतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेती पिकांची देखील नुकसान झाले. खूप मोठ्या प्रमाणात देखील पाऊस आलेला होता व काहींनी सांगितलेलं होतं की अशा प्रकारे पाऊस येणार नाहीये, ही जी बातमी येत आहे ती चुकीची बातमी आहे. मात्र अक्षरशः काही ठिकाणी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले आहे. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झाले. तसेच इकडे पाहायला गेलं तर परभणी जिल्हा असेल, परळी तालुका असेल, नाशिक जिल्ह्यातील काही भाग असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आता सध्या स्थितीला नवीन अंदाज आहे. पुन्हा एकदा ऑक्टोबर महिन्यात चांगली सुरुवात आहे. सविस्तर अंदाज पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व एकाच व्हिडिओत तुम्हाला सर्व डिटेल वाईज माहिती समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. तुमचा तालुका देखील घेणार आहे, जिल्ह्याची नावे देखील सांगणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता पाहू शकता आपल्याला ऑक्टोबरच्या सुरुवातीलाच पाऊस देखील आपल्याला चांगला पाहायला मिळणार आहे. मुंबई नाशिकचे भाग असेल या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, मात्र व्याप्ती जास्त राहणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. व त्यातली त्यात इकडे पाहू शकता सोलापूर, इकडे छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, या पट्ट्यात नांदेडचा भाग असेल, या ठिकाणी देखील पावसाला पोषक वातावरण राहील. स्थानिक स्वरूपाचा पाऊस हा राज्यात पडतच राहणार आहे. त्यातली त्यात थोडीशी कमतरता पावसामध्ये पाहायला मिळू शकते आपल्याला. इकडे कोल्हापूरचा काही भाग असेल, सांगली साताऱ्याचे काही भाग असतील, तसेच इकडे अहिल्यादेवीनगरचा काय भाग आहे, बीडचा काय भाग असेल, या भागात थोडीशी पावसामध्ये कमतरता पाहायला मिळू शकते. स्थानिक वातावरण राहील, मात्र एकदम कमी तुलनेमध्ये आपल्याला दिनांक एक तारखेला पाहायला मिळेल. मात्र एकदम इकडे लातूरचा भाग असेल, निलंगा असेल, या भागाचा विचार केला तर लातूर धाराशिवच्या काही भागामध्ये स्थानिक वातावरण चांगल्या प्र-, प्रकारे आपल्याला दिनांक एक तारखेला पाहायला मिळणार आहे. ही स्थिती आपल्याला छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकते. तसेच इकडे संभाजीनगर, जालना असेल, परभणी, नांदेड, नागपूरपर्यंत स्थानिक वातावरण चांगले एक तारखेला आपल्याला पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील स्थानिक वातावरणाचा जोर आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता जवळून जर आपण पाहायला गेलं जिल्ह्यावाईज तर इकडे पाहू शकता लातूर या ठिकाणी स्थानिक वातावरण एक तारखेला वाढत जाणार आहे, पावसाचा प्रभाव वाढत जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यात एक तारखेला पाऊस वाढणार आहे. कोल्हापूरच्या काही भागात पाऊस वाढणार आहे. तसंच इकडे अहिल्यादेवीनगर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल दक्षिणेच्या भागाकडे. तसंच बीड जिल्ह्याच्या पूर्वेकडे उत्तरेकडे थोडंसं पावसाळी वातावरण राहील.
याही ठिकाणी जास्त जोर नाहीये, मात्र स्थानिक वातावरणाची सुरुवात होत आहे. मध्यम ते काही भागात जोरदार देखील पाऊस तयार होऊ शकतो. तसेच इकडे पाहायला गेलं तर चांगले मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची ढग निर्मिती होणार आहे चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात व हे ढग जे आहे ते स्थानिक स्वरूपात राहतील व मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस राहणार आहे. गरमीची लेवल आपल्याला सद्यस्थितीला मॉडेलनुसार हाईच पाहायला मिळत आहे. जळगाव जिल्हा असेल, शहादा, मालेगाव असेल या पट्ट्यात देखील जोरदार पावसाला हळूहळू सुरुवात होत जाईल. अकोला, अमरावती या ठिकाणी देखील स्थानिक वातावरण राहणार आहे. म्हणजे एवढं लक्षात घ्यायचं आहे, पावसामध्ये उघडीप राहणार नाहीये. इतरत्र पश्चिम महाराष्ट्राच्या भागात उघडीप राहील. तसेच आता दिनांक दोन तारखेचा विचार केला तर आपल्याला गडचिरोली जिल्ह्यामध्ये सकाळून स्थानिक वातावरण म्हणजे अकरा ते बाराच्या दरम्यान स्थानिक वातावरणाचा प्रभाव पाहायला मिळणार आहे. त्यानंतर दुपारनंतर तीन ते चारच्या सुमारामध्ये मराठवाड्याच्या बहुतांशी जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरण वाढेल. त्यातले त्या सोलापूर सोलापूर असेल, लातूर असेल, इंदापूर असेल, इकडे बीड असेल. जरी ह्या मॉडेलमध्ये सध्या दिसत नसलं तरी शेतकरी मित्रांनो हे अकरा वाजून तीस मिनिटाची इमेज राहील. दोन दोन तारखेची दोन तारखेची तीन तीन वाजेच्या दरम्यानची इमेज पाहायला गेलं तर त्यातले त्यात पावसाचं वातावरण लातूरमध्ये आहे, नांदेडमध्ये आहे, बीड, सोलापूरचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर पर्यंत काही भागामध्ये स्थानिक वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. अहिल्यादेवीनगरच्या देखील बऱ्यापैकी भागात स्थानिक वातावरणाचा जोर पावसाचा पाहायला मिळेल. व आता दिनांक तीन तारखेला पाहू शकता पावसाचा जोर हा वाढत चाललेला आहे. इकडे सोलापूरचा भाग असेल, जतचा भाग असेल, कोल्हापूर, इंदापूरचा भाग असेल या भागात, तसेच बीड जिल्ह्याच्या देखील काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस हळूहळू सुरुवात करेल. काही ठिकाणी तीव्रता पावसाची अधिक राहील, मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. इतरत्र राहिलेले भाग असेल याही ठिकाणी महाराष्ट्राच्या त्यामध्ये अकोला असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक जिल्हा असेल याही ठिकाणी स्थानिक वातावरण हळूहळू सक्रिय होणार आहे. दिनांक तीन तारखेचा विचार केला तर दिनांक तीन तारखेला आपण पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची तीव्रता देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाचा जोर देखील हळूहळू वाढत जाणार आहे अशा प्रकारचा अंदाज आहे. या मॉडेलनुसार पावसाचा जोर पाच तारखेला पाहू शकता कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या जे सोलापूरचे भाग असतील, लातूर, इंदापूर, जत, कोल्हापूरचे भाग असतील या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल अशी शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. या मॉडेलनुसार आपल्याला पाहायला गेलं तर पावसाचा जोर आठ तारखेला महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात जे आहे ते मोठ्या प्रमाणात पावसाचे वातावरण वाढू शकते. सर्वदूर जरी पाऊस नाही झाला तरी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पावसात वाढ होणार आहे. तीस ते पस्तीस टक्के क्षेत्रावर पावसासाठी अनुकूल वातावरण आपल्याला आठ तारखेपासून पाहायला मिळणार आहे. पावसाचा जोर हा दिनांक सात तारखेपासून तीव्र होतानाचं चित्र आहे. मध्यम ते जोरदार पाऊस काही भागात पाहायला मिळेल. अक्षरशः नऊ तारखेला काही ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बरेच जिल्हे असतील, इकडे सोलापूर असेल, इंदापूर, जत, कोल्हापूर, सांगली, सातारा, लातूरचा भाग आहे, मराठवाड्याकडील बीड जिल्हा असेल, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, जळगाव, शहादा, अकोला, नंदुरबार या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. काही भागात मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे. आता आपण ई सी एम डब्ल्यू एफचं दुसरं मॉडेल पाहूयात. त्या मॉडेलनुसार कसं वातावरण राहू शकतं. आता माहिती शेवटपर्यंत बघा, तुमचा देखील तालुका घेणार आहे. आता सध्या स्थितीला दिनांक एक तारखेला वातावरणात मोठा बदल होऊन आपल्याला सातारा, पुणे, अकलूजच्या भागात जोरदार पाऊस पाहायला मिळेल स्थानिक स्वरूपात. तसेच सोलापूर, लातूरचा देखील समावेश आहे. या जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस या मॉडेलनुसार एक तारखेला दाखवण्यात येत आहे. तसेच दिनांक दोन तारखेचा विचार केला तर दोन तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आपल्याला चांगलं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. दुपारनंतर जोर चांगला राहील तर मुसळधार पावसाची शक्यता इंदापूर, अफजलपूर, विजयपूर, जत, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, करमाळा, इंदापूरच्या या भागामध्ये जोरदार स्वरूपात आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाला पोषक वातावरण राहील. तसेच इकडे उमरगाचा भाग असेल, धाराशिव जिल्हा असेल, वैरागचा भाग असेल, बार्शीचा भाग असेल, परंडा असेल, कळंबपर्यंत हे वातावरण आपल्याला सक्रिय पाहायला मिळेल दिनांक दोन तारखेला. तीन तारखेचा विचार केला तर हे वातावरण वाढत जाणार आहे. इकडे मराठवाड्यापर्यंत येणार आहे. मराठवाड्यातील नांदेडकडे प्रभाव टाकेल. परभणी, परळी, अहमदपूर, केज, माजलगाव, जामखेड असेल. तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. तुमच्या तालुक्याबाबत देखील अपडेट नक्की दिले जाईल. तसेच दौंड, खेड, पुणेचा भाग असेल, बारामती असेल, या पट्ट्यात देखील जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. बार्शी, तुळजापूर, केज, परळी, अहमदपूरच्या भागात देखील जोरदार पाऊस राहील. लातूरच्या उदगीरच्या भागाकडे देखील मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण जे आहे ते सक्रिय होणार आहे. दिनांक चार तारखेचा विचार केला तर ही स्थिती आहे. चार तारखेला देखील बऱ्यापैकी पाऊस राहील. चार तारखेला मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी चांगलं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामध्ये कराड, विटा, सातारा, वडूज, पंढरपूर, सोलापूर, जत, सांगली, निपाणीच्या भागात जोरदार पाऊस राहील. तसेच लातूर, अहमदपूर, परळी, केज, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, जालन्यापर्यंत सो आपल्याला मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळू शकतं. सर्वदूर जरी पाऊस नाही झाला तरी भाग बदलत मोजक्या ठिकाणी चांगली हजेरी पावसाची लागणार आहे. ही स्थिती आपल्याला पैठण, अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, जुन्नर, खेडच्या भागात देखील पाहायला मिळू शकते. दिनांक पाच तारखेचा विचार केला तर पाच तारखेला अजून यामध्ये वाढ होत आहे. तर त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरच्या भागात मुसळधार पावसाला वातावरण सक्रिय होणार आहे. दिनांक सहा तारखेचा विचार केला तर सहा तारखेला देखील हीच वातावरण राहील. मात्र पावसाचा जोर हा आता मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात उत्तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचत चाललेला आहे. दिनांक सहा तारखेला ही स्थिती आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आले आहेत. मराठवाड्यातील देखील सर्व जिल्हे व्यापून टाकेल सहा तारखेला. सात तारखेला पाहायला गेलं तर अजून पावसाचा जोर वाढून विदर्भापर्यंत पावसाची मजल राहील. मराठवाडा, विदर्भाचे काही जिल्हे असतील, त्यातली त्यात अकोला, नांदेड, वाशिम, पुसद, चिपळूण, सिल्लोड, चाळीसगाव, धुळे, जळगाव, पारोळा, साक्री, नवापूर, वर्या, आहवा, नंदुरबार, नाशिक, सिलवास, इगतपुरी, वाडा, जुन्नर, श्रीरामपूर, पैठण, अहिल्यादेवीनगर, खेड, पुणे, दौंड, करमाळा, बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, बारामती, इंदापूर या भागात मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. हे वातावरण रात्री सात तारखेचा विचार केला तर सात तारखेला रात्री महाराष्ट्राच्या बहुतांश भागात राहील मध्यम ते जोरदार पाऊस. ऑक्टोबर महिन्याच्या सात तारखेला राहणार आहे. तर आठ, नऊ, दहा ही देखील तारीख महाराष्ट्रासाठी महत्त्वाची राहील. जोरदार पाऊस यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. कोकणाचा देखील समावेश आहे. मात्र या पावसामध्ये विदर्भात थोडीशी कमतरता आपल्याला पाहायला मिळत आहे. रोजची रोज अंदाजसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.